RV22 News वृत्तवाहिनीच्या बातमीचा इम्पॅक्ट. गेल्या 8 दिवसापासून नांदूर शिंगोटे लोणी व नांदूर शिंगोटे गावाबाहेरून जाणार बायपास रस्ता याबाबत RV22 News मुद्दा लावून धरल्यानंतर 2 दिवसापूर्वी हॉटेल प्रियाल समोर पुण्याकडून उप रस्त्याने येणारी पिकअप व नांदूर शिंगोटे गावाकडून जाणारा कंटेनर यांच्यात जोरदार धडक होऊन मोठा अपघात झाला होता. त्यानंतर या ठिकाणी बराच कालावधीनंतर येथील वाहतूक सुरळीत करण्यात आली होती. यावेळी सर्व मोठी वाहने ही नांदूर शिंगोटे गावाकडून वळवली जात असल्याचे निदर्शनास आले. संगमनेरकडून येणारे, नगरकडून येणारे, नाशिककडून येणारे सर्व वाहने ही नांदूर शिंगोटे मार्गे लोणीकडे रवाना होत. मात्र या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अपघातांची मालिका सुरू झाली आहे. दररोज एक ना एक अपघात घडत आहे व त्यातच नांदूर शिंगोटे गावावरून जाणार बायपास रस्ता रस्ते महामार्गाने या ठिकाणी कॉन्क्रिटीकरणाचे काम हाती घेऊन गेली 4 ते 5 महिने होऊन गेली होती. मात्र कॉन्क्रिटीकरण थोडेसे केलेले, मात्र तो रस्ता त्यांनी वाहतुकीसाठी खुला केलेला नव्हता. त्या रस्त्यावर सर्वच वाहने पुण्याकडून जाणारी वाहतूक ही उपरस्त्याने हॉटेल प्रिया समोरून जात होती. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अपघात, त्याचप्रमाणे वाहनांचे समोरासमोर धडक या होत होत्या. येथील पोलीस प्रशासन, ग्रामस्थ व त्याचप्रमाणे युवा नेते दीपक बर्के यांच्या सर्वांच्याच पुढाकाराने सदरच्या ठेकेदाराला पाचारण करून सदरचा रस्ता हा वाहतुकीसाठी खुला करण्यात आल्यामुळे नांदूर शिंगोटे गावाकडे येणारी वाहतूक कमी झाली असून उपरस्त्याने जाणारी वाहतूक बंद झाली आहे. त्यामुळे हॉटेल प्रियासमोर होणारे अपघात पुढचा तरी काही काळ बंद होणार आहे. त्यामुळे हा रस्ता वाहतुकीसाठी खुला केल्यामुळे ग्रामस्थांनी RV22 News वृत्तवाहिनीचे आभार मानले. अशाच प्रकारे हा रस्ता आता वाहतुकीला खुला झाल्यामुळे सर्वच वाहने बायपासने सरळ सरळ नाशिक किंवा पुण्याकडे जात आहेत. मात्र ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे हा रस्ता बंद झाल्याचे हे निदर्शनास लोकांच्या आलेले आहे. RV22 News साठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.
आपण प्रत्यक्ष आता नाशिक पुणे नांदूर शिंगोटे गावाबाहेरून जाणाऱ्या बायपास रस्त्यावर उभे आहोत. गेल्या 3 ते 4 महिन्यापूर्वी या ठिकाणी बायपास रस्त्याचे काम सुरू झाले. तेव्हापासून हा रस्ता वाहतुकीला बंद करण्यात आला होता. काम होऊनही सदरच्या ठेकेदाराने या रस्ता अडवून ठेवलेला होता. त्यामुळे जाणारी वाहतूक उपरस्त्याने जाऊन निमोण नाका मानोरी बायपास जवळ हॉटेल प्रियलच्या समोर या ठिकाणी गर्दी वाढत होती. त्या गर्दी वाढल्यामुळे अनेक अपघात घडत होते. 2 दिवसापूर्वी येथे मोठा अपघात झाल्यानंतर सदरच्या ठेकेदाराला नांदूर शिंगोटे येथील युवा कार्यकर्ते दीपक बर्के, ग्रामस्थ व पोलीस अधिकारी यांनी सूचना केल्यानंतर त्यांनी त्वरित हा मार्ग मोकळा केलेला आहे. गेल्या अनेक दिवसापूर्वीच हा मार्ग जर मोकळा झालेला असता तरी हा अपघात घडलेले नसते. मात्र अद्यापही यापुढे 1 किलोमीटरवरती मानोरी बायपासवर पुलाचे काम चालू आहे. त्या ठिकाणी हीच परिस्थिती आहे. येथील काम त्वरित लवकरात लवकर करून मार्ग हा वाहनांसाठी खुला करण्यात यावा, अशी ग्रामस्थांचं या परिसरातील शेतकऱ्यांची मागणी आहे. नांदूर शिंगोटे प्रतिनिधी प्रकाश शेळके.